Hello friends, Pornimas किचनमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत जिलेबी. तर चला सुरुवात करूया. एक वाटी मैदा, अर्धी वाटी बेसन, दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाणी एक वाटी, अर्धा वाटी दही. तर एक पातेलं घेणार आहे ज्यामध्ये आपल्याला बॅटर फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी अर्धी वाटी दही घेतलं आहे आणि ते थोडं फेटून घेणार आहे. त्यानंतर एक वाटी मैदा घालणार आहे, मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन घेणार आहे, ते सुद्धा व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर बघू शकता. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालणार आहे. यानंतर आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. सैलसर पीठ आपल्याला भिजवायचं आहे आणि ते तीन दिवसासाठी फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे या कन्सिस्टन्सीमध्ये. आता तीन दिवसानंतर बघू शकता पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. आता ते पुन्हा एकदा मी मिक्स करून घेत आहे. जिलेबी करण्यासाठी पीठ आता हे तयार आहे. आता इथे एक एका कढईमध्ये एक ग्लास साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि पाक करण्यास ठेवणार आहे. इथे सुद्धा तेल तापण्यासाठी ठेवणार आहे. बघू शकता इथे मी ऑरेंज कलर खाण्याचा जो आहे तो वापरणार आहे, तो पिठामध्ये घालणार आहे. इथे सुद्धा दोन विलायची टेचून मी पाकामध्ये घालणार आहे.
ते कलर ह्यात उगाच.
कलरसुद्धा मी थोडा ॲड केलेला आहे ऑरेंज कलर पाकाला कल कलर येण्यासाठी. आता इथे या बॉटलमध्ये मी हे मिश्रण भरून घेत आहे. पाक आपल्याला एक तारी करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे एक तार आली की आपला पाक हा तयार आहे. आता इथे मी जिलेबी करून घेत आहे. अशा प्रकारे जिलेबी आपल्याला पाडून घ्यायची आहे. या बॉटल्स मिळतात बाजारामध्ये, याने आपण सहजरित्या बनवू शकतो. बघू शकता आता आपण हे पाकामध्ये पाच ते दहा मिनटं ठेवणार आहोत. अशा प्रकारे मी अजूनही जिलेबी करून घेणार आहे. बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे. अशा प्रकारे जिलेबी आपली खाण्यासाठी तयार आहे. नक्की ट्राय करा, परफेक्ट होतात ह्या, खूपच छान लागतात. नक्की ट्राय करा. Thank you.